श्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे चेअरमन आदरणीय सतीशदादा अनंत कडू साहेब यांच्याकडून या स्पर्धेला तब्बल पन्नास हजार रुपयाची नकद राशी देणगी म्हणून येते. दादा, आपलं मनपूर्वक आभार. मुलांवर असलेलं प्रेम आणि आपलं सहकार्य आम्ही नेहमीच लक्षात ठेवू. धन्यवाद. दिशा दिली आहे, दिशा देण्याचा प्रयत्न मात्र फसला. काय करत होता सोहेल शेख नीटसं समजलंच नाही. कशा प्रकारे चेंडू टोकला टोळवायचा होता. कदाचित त्याला एक धाव कंप्लीट करून बंटी जोशीला स्ट्राईकवर आणायचं होतं, परंतु चार षटकांच्या खेळामध्ये आपल्यामध्ये गुणवत्ता असून सुद्धा अशा प्रकारचा खेळ का व्हावा, मजबूर केला गोलंदाजांनी आणि अशा प्रकारे चांगला झेल टिपला. फलंदाज सोहेल शेख झाला बाद.
घेऊ द्या की र मला बी जत्रेला येऊ द्या की.
जीत खोतनं मात्र पहिल्या चेंडूवर एक मोठी विकेट कमावली आहे. सोहेल शेखला बाद केलाय. निखिल शेळके संघाचा संघनायक मात्र मैदानाकडे रवाना होईल. त्याने सांगितलं की बंटी जोशीला एक इनिंग पुरेशी आहे. ते इनिंगची वाट प्रत्यक्ष प्रतीक्षा राहणार आहे, कारण बंटी जोशीनं आजची सुरुवात षटकारानं केली आहे. परंतु त्यानंतर आदित्य पाटीलनं त्याला दोन चेंडू निर्धावी टाकलेत. त्याच्यामुळे जमेची बाब बामणडोंगरी संघासाठीही राहिली आहे आणि जमेची बाब पेठ संघासाठी राहिली आहे. निखिल शेळके नवीन फलंदाज क्रमांक चारवर खेळायला आलाय. तर जीत खोत गोलंदाजीच्या मार्कवर. दुसरा षटक, त्यामधला हा दुसरा चेंडू. आणखीन एक निर्धाव चेंडू. अति सुरेखरित्या मात्र गोलंदाजी हाताळली जाते आणि दोन्ही संघांचा विचार केला ताकदीची गोलंदाजी आहे. त्याच्यामुळे धावा किती बनतील त्याहीपेक्षा त्या धावा उत्तरार्धात कशा पाठलाग केला जाईल याचाही विचार केला जाईल. काय सुरेख, काय सुरेख फेकी पहा इथे. भानुदासनं चेंडू सरळ फेकला. त्याला माहिती आहे की नॉन स्ट्राईकला शिकार नॉन स्ट्राईकला आहे, ती करायची आहे, कारण बंटी जोशी सरळ धावत सुटला होता, परंतु निखिलनं नकार दिला आणि त्याच्यामुळे परत जावं लागलं पॉपिंग क्रीजमध्ये. अगदी जीवाच्या आकांतानं धावलाय. दोन चेंडू लागोपाठचे निर्धाव, तीन चेंडूमध्ये एकही धाव नाही, एक फलंदाज बाद. डोक्यावरून मारण्याचा प्रयत्न, पॉइंटला क्षेत्ररक्षक तैनात आहे. आर्यननं मात्र हा लाजवाब झेल टिपला आहे. घरचे प्रेक्षक सांगितलं तेजसनं खऱ्या अर्थानं की आमचे घरचे प्रेक्षक आज असतील आणि पॉईंटच्या डोक्यावरून फटका लगवायचा होता, फटका फसला. डीप पॉईंटला चांगली व्यूहरचना पाहिली आणि अशा प्रकारे निखिल शेळके झाला शून्यावरती बाद.
यो यो आगरी लय जिगरी.
दोन संघामधले अफलातून लढत सुरू आहे आणि या सामन्याचा आनंद या मंचावर उपस्थित श्री बिल्डर्स अँड डेव्हलपरचे सर्वे सर्व आदरणीय सतीश शेठ कडू साहेब घेत आहेत. त्यांचं मनपूर्वक कौतुक. खऱ्या अर्थानं विचार केला तर मात्र आपल्या या स्पर्धेला, आपल्या या मुलांना सदैव सहकार्य करणारं हे व्यक्तिमत्व आहे. मित्रांनो, आपली माणसं बिल्डर्स अँड डेव्हलपर क्षेत्रामध्ये नवे नवे तर व्यवसायामध्ये वळतात, ही सर्वात मोठी जमेची आणि आनंदाची गोष्ट आहे. कारण नोकरी कुठे जाऊन करण्यापेक्षा नोकरी देणारे बनले ना की ते हात सर्वात मोठे असतात. त्याच्यामुळे प्रत्येक वेळेला काबाड कष्ट करत, नवीन प्रयत्न करत आणि संघर्षाची वाट, त्यातले अडथळे दूर करत यशाचा मार्ग सुकर करणारी मंडळी म्हणजे आदरणीय सतीश शेठ कडू. हाही फटका फसला. प्रेक्षकांचा जल्लोष पाहतोय, परंतु इथे मात्र बरंचसं अघटित घडतंय. मिहिरा स्पोर्ट्स आरसीसी पेठ संघाची नांगी टाकली जातीये, कारण या जीत खोतच्या षटकामध्ये आतापर्यंत फलंदाज बाद झाले तब्बल तीन आणि धाव मात्र एकही नाही. धावफलकावर धावा लागतायत चार बाद निव्वळ बारा. तर अगदी शून्यवरती गोल्डन डकचा शिकार बनला तो, लागोपाठ चेंडू बाद झालाय. अशाच प्रकार सामना मगाशी झाला जरूर, परंतु पेठ संघाला विचार करावा लागेल, कारण धावा जमवाव्या लागतील. गोलंदाजी ताकद जरूर आहे, परंतु तीस पस्तीस धावा सन्मानाच्या ठरू शकतात या मैदानावरती. त्याच्यामुळे तुम्हाला धावा जमाव्या लागतील. मी तर म्हणा की सोहेल शेखनं केलेली चूक काय डोक्यात चाललं होतं नेमकं सुरू होतं कळलं नाही, परंतु कदाचित स्ट्राईक रोटेट करण्याचा प्रयत्न फसलाय. व्हाईट बॉल, व्हाईट बॉल, एक अवांतरची धाव मात्र षटकामध्ये आली आणि तेरावर मजल मारली जाते. कमालीचं षटक हाताळलंय जीत खोतनं. तीन फलंदाजांना बाद केलं, दोन निर्धाव चेंडू टाकले आणि पाच चेंडूमध्ये निव्वळ एक धाव वाईटची. स्ट्रायकर फलंदाज सिद्धेश कोळी. चेंडू घरंगळत राहिला क्रीजवरतीच, गोलंदाज चेंडू परत आला आणि सुंदर षटक, जोरदार टाळ्या होऊ द्या. तीन फलंदाजांना बाद, एक वाईटची धाव. अफलातून गोलंदाजीचं प्रात्यक्षिक दाखवलाय. दोन षटकांचा खेळ संपतो. मिहिरा स्पोर्ट्स आरसीसी पेठ संघ जाऊन ठेवतोय तो चार.